मुंबईमध्ये पोलिसांच्या ड्रोन बंदीच्या आदेशाचं उल्लंघन. कुलाब्यामध्ये हॉटेल ताज परिसरात तरुणानं उडवला ड्रोन. पवईमध्ये सिनेमॅटोग्राफरकडून ड्रोन चाचणी, पोलिसांकडून गुन्हा दाखल. पाकिस्तानला घरात घुसून ठोकलं, हम ना झुकेंगे ना रुकेंगे हे ऑपरेशन सिंदूरनं दाखवलं. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर मुंबईमध्ये तिरंगा रॅली. देवेंद्र फडणवीसांचा पाकवर हल्लाबोल. अरुणाचल प्रदेशात काही ठिकाणांची नावं बदलण्याचे चीनचे प्रयत्न हास्यास्पद. परराष्ट्र मंत्रालयानं चीनला फटकारलं. चीनच्या सरकारी माध्यमांवरही घातली बंदी. पाकिस्तानसोबतची दोस्ती तुर्की आणि अझरबैजान देशांना महागात पडणार. भारतीय पर्यटकांची संख्या घटली, बुकिंग रद्द. भारताकडूनही कठोर निर्णय, MOU रद्द. दिवाळखोर पाकिस्तानची पाठराखण करणं भोवणार. भारतानं ठार मारलेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना पाकिस्तान देणार 1 कोटी रुपये. मसूदच्या कुटुंबियांना पाकिस्तानकडून 14 कोटींची मदत. पाकचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्याकडून शुहाद पॅकेजची घोषणा. अभिनेत्री कंगना राणावत सापडली वादात. युद्धबंदीच्या काळामध्ये पाकिस्तानी गाण्यावर थिरकल्यानं कंगना प्रचंड ट्रोल. सोशल मीडियावर कंगनावर टीकेची झोड. Sangli कारागृहात नेताना गजा मारणेसोबत पोलिसांची मटण पार्टी. गजा मारणेसोबत मटण पार्टी करणं पोलीस अधिकाऱ्यांना भोवलं. 4 पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन. माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकरांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. आपण ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच असल्याची ग्वाही. माझी गाराणही ठाकरेंसमोर मांडली. ठाकरेंच्या उत्तराची अपेक्षा. भेटीनंतर घोसाळकरांची प्रतिक्रिया. Beed मध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना. आईच्या मृत्यूनंतर 5 वर्षांच्या गतिमंद मुलीचा वडिलांकडून अमानुष छळ. व्यसनी बापानं पोटच्या लेकीला जनावरांच्या गोठ्यात डांबून ठेवलं. मुलीला केळी टरबुजाच्या साली खाण्यास दिल्याचा धक्कादायक प्रकार. शिर्डीतल्या साई संस्थांकडे 514 किलो सोनं, 6660 किलो चांदी. चांदी ठेवण्यासाठी मोठ्या स्ट्रॉंग रूमची गरज. अंदमान पाठोपाठ केरळमध्येही 2 दिवसात मान्सून दाखल होणार. महाराष्ट्रात 2 जूनपर्यंत येणार मान्सून. मुंबई पुण्यात मान्सून पूर्वसरी.